नमस्कार मित्रांनो आपल्या धाराशिव जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार पलटी सम्राट ओमदादा निंबाळकर यांनी पुन्हा तुंतून वादवाला चालू केलं आहे मराठ्यांना आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या वर आरक्षणाची क्षमता वाढवून देण्यात यावे आणि ते केंद्र सरकारच्या हातात आहे म्हणून अहो तुमच्यासारखा साडेतीन लाखानं महाराष्ट्रात नंबर ला तुम्ही निवडून आलात मतदान घेऊन साडेतीन लाख त्याची जाणीव आहे का कशामुळे आपले साडेतीन लाख मतदान पडले ती त्याची तर अंतकरणात करण्यात थोडी जाणीव ठेवा का तुम्ही ठरविले पक्षाची निष्ठा जातीशी गद्दारी असं काय ठरविलं असलं तर तसं स्पष्टपणे सांगा अहंकार येऊ देऊ नका मनात लगेच पंधरा ते वीस वर्ष झालं तुम्ही राजकारण करताय माझ्या बापाला मारलं माझ्या बापाला मारलं म्हणून चारशे लोकांचं चा बाप मेले तर का सहा महिन्यात त्याची जाणीव राहू द्या कुणाला मदत करायला गेला तुम्ही आर्थिक मदत करायला कुणाला गेला सामाजिक मदत करायला तुम्ही कुणाला गेला आतापर्यंत मध्यंतरी राणा दादा काहीतरी काळा दिवस म्हणले त्यांना भरसाहेब तुम्ही मार्गदर्शन केलं बाबा तुम्हाला पॉझिटिव्ह बोलता येत नाही तर निगेटिव्ह तर बोल नका का म्हणून शांत बसायचं म्हणून मग आता तुम्हाला बी ओबीसी मधून जर मागणी करायची नसेल पन्नास टक्क्याच्या आत तर तुम्ही बी शांत बसा की तुम्ही तुमचं शांतपणा कशाला सांगाल आणि त्याची जबाबदारी कोण घेणार आहे केंद्रातून ती आरक्षणाची क्षमता वाढवून मराठ्यांना आरक्षण द्यायचे तोपर्यंत अजून आम्ही हजार दोन हजार बलिदान द्यायचे काकासाहेब शिंदेपासून कालच्या प्रसाद आपले देटे अन्नाच्या आत्महत्येपर्यंत तुम्ही पुन्हा आजपर्यंत मदत केली त्याचं उत्तर आहे का तुमच्याकडं अहंकारात जाऊ नका मी निवडून आलोय म्हणून जर आमची बाजू जर तुम्हाला मांडायची नसेल आमच्या कमीत कमी बाळाच्या अन्नात विष व्हायचं तर तुम्ही थांबवा आणि तुम्हाला एक माझी परखड असं माझं मत आहे की तुम्ही अहंकारात अजिबात जाऊ नका आजपर्यंत ही जी लढा चालू आहे सन्मान्य मनोजाजांच्या नेतृत्वाखाली त्याला गालबोट लावायचं तुम्ही काही कारण नाही जर तुम्हाला निवडणुकीच्या आधीच माहीत होतं ही मागणी आत्ताची नव्हती की आम्ही पन्नास टक्क्याच्या आता पन्न आरक्षण मागायला मधून जिथं आमच्या नोंदी सापडल्या सरकारी तिथून तरी बी तुम्ही दोनदा दोनदा कशामुळे घालता तुम्हाला त्यावेळेस भूमिका माहीत नव्हती का मनोजदाची की बाबा हे आरक्षण कोणत्या प्रकारे मागायला येते म्हणून हा का निवडून आलं की पुन्हा तु तुम्ही पलटी मारायला हव आणि तुम्ही सहा आम्हाला ज्ञान शिकवाला कोण दबाबदार घेणार केंद्रातून आरक्षण द्यायचे तुम्ही घेणार आहात का आहेत का तुमची सत्ता केंद्रात तामिळनाडू तुंतून आमच्या पुढे सतत म्हणजे वाजवता तुम्ही ती टिकलं ती टिकलं अहो कालचा बिहारचा विषय तुम्हाला माहीत नाही का पन्नास टक्क्याची मर्यादा पासष्ट टक्क्यापर्यंत नेलेली सुशिक्षित आमदार आहात की तुम्ही असा राज करू नका आमच्यात मतभेद निर्माण का मतभेद निर्माण करायचं का काम करू नका तुम्ही जनतासुद्ध न्याय तुमच्यासोबत फिरणाऱ्यासुद्धा मी बगलबाच्च्या सगळ्याला सांगतो तुम्ही अजिबात तुमची जोपर्यंत भूमिका स्पष्ट होत नाही तोपर्यंत तुम्ही मराठा आरक्षणावर कुठंही वक्तव्य करायचं नाही सकल मराठा समाज धाराशिव आणि मराठाच्या वतीनं तुम्हाला सांगतो मी कशामुळे तुम्ही पुन्हा पुन्हा त्या आरक्षणाच्या विषयावर बोलून आमची दिशाभूल करायचा प्रयत्न करतात आपलं काम भागलं की वेगळं वक्तव्य वे, काम व्हायच्या हो आधी वेगळं वक्तव्य वे, ही खुडीलपणा करून टाका लई तुम्ही धाराशिव जिल्ह्यात आजपर्यंत विकास केला आहे म्हणून धाराशिव जिल्हा दारिद्र्य रेषेखाली तीन नंबरला आहे राजकारणाचा विषय आम्हाला काढायचा नाही कसल्या प्रकारे एक चूक दादा निघील ते दादाने नि। काय जनता असतील काय नाही ती दिलंय त्याचा अहंकार तुम्हाला युजू नका की का आम्ही साडेतीन लाखांनी निवडून आलो म्हणून अजिबात नाटकं करायची नाही ती सुद्धा कशाप्रकारे सगळे ओबीसी नेते एकत्र द्यायलेत आणि मराठ्याच्या अन्नात कालवायचं काम करायलात हे तुम्हाला देखील चांगलं माहीत आहे मग मा का तुम्ही त्यांना राजकारणाची गरज नाही त्यांना निवडून गरज नाही मग तुम्हाला सगळ्या मराठ्याच्या नेत्याला निवडून गरज आहे का आणि राजकारण करायचं का तुम्हाला खानदानी प कंटिन्यू अहो मराठा मुस्लिम मतं आणि इतर काही मतं ह्याच्यामुळं तुम्ही निवडून आला हे तुम्हाला आज उघड सांगतो मी आणि त्या दादाजी जरा प्रतिमा चांगली आहे कारण तो शेतकऱ्याचं लिकोरा हाडामासाचा कार्यकर्ता आहे म्हणून त्यांच्या प्रतिमेवर तुम्ही निवडून आलेला आहोत आणि आमच्या मराठ्याच्या जीवावर तुम्ही निवडून आलेला आहोत हे तुम्हाला उघडपणे सांगतो राजकारण राजकारण सातत्यानं काय ते सावंत साहेबांनी काय कमी मदत केलेली नाही पहिल्या वेळेस सुद्धा मदत केलेली आहे जी बावीस आत्महत्या चालत्या त्यावेळेस काल त्या डेट्याच्या घरी जाऊन सुद्धा त्यांच्या लेकरवाळाचं पालकत्व घेतलेलं आहे का उघडच बोलायचं म्हटलं तुम्ही काय केलं समाजासाठी तुम्ही चार जामांत मी लोकसभेत म्हणणं मांडलं म्हणणं मांडलं तुमची एकदा डिरिंग झाली ना आमच्यासाठी म्हणायचे की ओबीसी मधून आरक्षण भेटलं पाहिजे म्हणून काय द्यायलाय शासन का खुश झाला तुमच्या तीस जागा आल्या म्हणून तुमच्या इंडिया आघाडीच्या अंकारात जाऊ नका अंकाराचं गर्वाचं घर गर नेहमी खाली असतंय ह्याची जाणीव राहू द्या पुन्हा विनंती करतो आमच्या लढ्यात यायचं असलं तर भूमिका स्पष्ट करून यायची आणि आमची भूमिका पडत नसली तर तुम्हाला तुमचं जर लय मराठीवर प्रेम असेल तर तुम्ही दुसरा लढा तयार करा आणि केंद्रातून आरक्षण आम्हाला घेऊन द्या म्हणील तसला तुमचा सत्कार ठेवू म्हणील तसलं तुमचं कौतुक करू जी गोष्ट शक्य नाही जी गोष्ट पुढच्या पन्नास वर्ष शंभर वर्ष शक्य होत नाही ती तुम्ही आमच्यावर लादायचा प्रयत्न करत आहात का पुन्हा हा जोडून विनंती आहे नका तुम्ही असं करू आणि मराठा समाजाला तुम्ही वेळ समजू नका त्यांची दिशाभूल करू नका अंतकरणातून आणि तळमळीनं सांगतो आंदोलनाला खिळ घालायचं कारण तुम्ही करू नका जर तुम्हाला जर सपोर्ट करता येत नसेल तर ज्याप्रमाणे तुम्ही दुसऱ्याला सांगता शांत बसायचं तसं तुम्ही शांत बसायचं इथून पुढे कुठली बाईट द्यायची नाही कुठलं पत्रकाराला द्यायचं नाही कुणाला बोलायचं नाही हीच तुम्हाला माझी विनंती आहे राजकारण पडण्याच्या आधी जनता जर खरी शानी असेल तर खरंच तुम्हाला सांगतो नोटाला मतदान करा ह्याच्या पुढे याच्या पुढे कोणीही पुढा नेता ही मराठ्याच्या पाठीमागे उभारत नाही त्याच्यासाठी आपण खऱ्या नियमानं नोटालाच मतदान केलं के पाहिजे या काही पुढाऱ्याला मराठ्याचं तर करून धन्यवाद